आता श्रावण महिना येत आहे, पंचवीस जुलैपासून हा श्रावण महिन्याचा सुरुवात होत आहे. बघा, श्रावण महिना हे अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र महिना म्हटला जातो आणि बघा त्या स श्रावण महिना हा खरं सात्विक महिना असतो, त्यामुळे भगवान शंकराला समर्पित असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा, अभिषेक आणि त्यांचे ब सेवा करणे हे खरंच अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकराची पूजा केली जाते आणि त्यांची ध्यानधारणा केली जाते. तर बघा, आता श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण करायचं आहे, तर ते पारायण कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी अनुराधा, मी तुमचं स व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, शिवलीलामृत पारायण करायचं आहे आपल्याला. तर आपण श्रावण महिना पूर्ण कधीही आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृताचं पारायण करू शकता.
शिवलीलामृत पारायणाची सुरुवात आपण
सोमवारपासून केली तरी चालतं. बघा, आता महिना पूर्ण श्रावण महिना एक असतो, तर जी की आपण स भगवान शंकराची पूजा केली जाते. तर आपल्याला सात दिवसाचं पारायण करायचं आहे. तर पारायणाची आपण सोमवारपासून सुरुवात जरी केली तरी चालतं. बघा, आपल्याला भगवान शंकराची प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्येही श्रावण महिन्यामध्ये सर्व प पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास खरंच खूप सांगि सांगितलेले आहे. बरेच जण आपल्याला शिवलीलामृताचे पारायण करतात, कुणी नवनाथाचं पारायण करतं. तर शिवलीलामृत पा पारायण करायचे अधिकाधिक पटीने फळ मिळते. जर ज्यांनी कोणी पा शिवलीलामृत पारायण केले आहे ते नक्कीच कमेंट करून सांगा. बरं, त्याचे खूप अनुभव आलेले आहेत आणि त्याची प्रचितीही आलेली आहे. बघा, आपले जी काही सृष्टी जे बघा आपले शंकर भगवान आहे तर ते मोक्षप्राप्ती करतात. त्याच्यामुळे आपण भगवान शंकर हे शिव महा म्हणजेच आपले देवाचे देव महादेव आहेत. तर शं भगवान शंकर हे कलियुगातले श्रेष्ठ देवता मानले जाते. त्याच्यामुळे आपण मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याचं दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे आणि यासाठी भगवान शंकराच्या शरण जावे. यासाठी आपण श्रावण महिन्यामध्ये या पवित्र महिन्यामध्ये आपण शिवलीला अमृताचे पारायण करणं खरंच खूप शुभदायी आणि फलदायी आहे. त्यामुळे श्राव शिवलीलामृत पारायण करणं आपल्या ज्या घरामध्ये जी काही संकटं आहेत, आता बघा घरामध्ये आपण सांसारिक माणूस आहे त्याच्यामुळे बरेच संकट असतात. बरेच बायांचे खूप तक्रार असतात, त्यांचे व्यसन असतं, म्हणजे काही मुलांना व्यसन असतं, कुणाचे काही ऐकत नाही, आपल्या घरामध्ये कुणाचं काही पटत नाही, वादविवाद असतो, बरेच काही संकट असतात, कर्ज असतं, बरे आपले सांसारिकमध्ये बरेच अनेक अनेक समस्या असतात. त्याच्या ते निवारण करण्यासाठी शिवलीला अमृताचे पारायण केल्यामुळे बरं खरंच आपले त्याच्यावर आपल्या आपले जी काही संकटं आहे तर ते दूर होतात असं म्हटलं जातं.
शिवलीलामृताचं पारायण करताना आपल्याला पूजा मांडण्याची गरज नाही.
त्याच्यामुळे याचे फळ खरंच अधिकाधिक पटीने आहे. जे आपल्या देवघरामध्ये जी शिवलिंग आहे तर त्याचीच पूजा करायची आहे. बघा, कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सं सायंकाळी प्रदोषकाळी तुम्ही पूजा करू शकतात. भगवान शंकराचा अभिषेक करायचा आहे पंचामृता म्हणजे शुद्ध पाण्याने किंवा गंगाजल पाणी मे शुद्ध पाण्याने किंवा गंगाजल पाण्याने आपण अर्पण करायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला चंद्राचा टीका लावायचा आहे आणि बघा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अकरा बेल व्हायचा आहे. तर हे बघा ते भगवान शंकरांना आपण संकल्पयुक्त बघा आपण जर आपली कुठली इच्छा आहे तर ते बोलायचे आहे, म्हणजे संकल्प करायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे भगवान शंकरांचे आणि त्या दिवसापासून आपण पारायणाची सुरुवात करायची आहे. संकल्पयुक्त पारायण केलं तर अधिक चांगलं, कारण बघा संकल्पयुक्त करता जेव्हा आपण इच्छा बोलतो तर ते आपण इच्छा बोलून संकल्प करायचा आहे. तर हे पारायण करताना आपल्याला दोन दोन अध्याय वाचायचे आहेत, रोज दोन अध्याय वाचायचा आहे. जर बघा तुम्हाला सकाळी वेळ भेटत असेल तर ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून तुम्ही ही अध्याय प्रदोषकाळीही तुम्ही अध्याय वाचू शकता.
किंवा प्रदोष.
बघा तुमच्या सोयीनुसार तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करू शकता आणि अध्यायाची सुरुवात करू शकता. बघा आपल्याला अध्याय वाचताना जे काही दो चौदा पंधरा अध्याय आहे, बघा पंधरा अध्याय तुम्ही वाचला तरी चालतं किंवा नाही वाचला तरी चालतं. तर बघा आपल्याला दोन दोन अध्याय रोज घ्यायचे आहे. तर जर बघा महिलांना जर सपोज काही पाळीचं म्हणजे मासिक धर्म येत असेल तर त्याच्या आधी तुम्हाला जर डेट माहीत असेल तर त्याच्या आधी पारायण करा किंवा त्याच्यानंतरही केलं तरी चालतं. तर बघा आपल्याला पारायण करताना आपल्याला नियम पाळायचे आहे. तर बघा पहिला नियम म्हणजे आपल्याला तामसिक पदार्थ खायचे नाहीत, म्हणजे लसूण कांदा तामसिक पदार्थ आहे तर त्यामुळे ते खायचं नाही आहे. बाहेरचे अन्न वर्ज्य करायचे आहे, बाहेरचं अन्न खायचं नाही आहे सात दिवस आणि आपल्या घरचं जे काही आहे अन्न तर तेच खायचं आहे. आणि दुसरं म्हणजे ब्रह्मचारी पाळायचं आहे. तर आपण सात सात दिवसाचं पारायण चालू असताना आपल्याला खाली जमिनीवर झोपायचे, म्हणजे चटईवर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाही आहे. तर हे काही नियम आहे. तर बघा या सात दिवसामध्ये आपण कुणाशी भांडण करायचं नाही आहे, कुणाशी वादावाद करायचं नाही, खूप शांत घरामध्ये वातावरण ठेवायचं आहे. आणि बघा तुम्ही पारायण घरीच करू शकता, खूप छान पारायण करू शकता आणि ख साधे सोपे नियम आहेत. तर तुम्ही खरंच सात दिवसाचं पारायण नक्कीच करू शकता. शिवलीलामृत पारायण ज्यांनी ज्यांनी केले त्याला नक्कीच त्याचा अनुभव आलेले आहेत. जर तुम्हाला कोणाला अनुभव आले तर नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. शिवलीला अमृतामध्ये प्रत्येक अध्यायाची खरंच फ फलदायी त्याचा अर्थ आहे. आणि बघा प्रत्येक अध्यायामागे आपल्याला बघा त्याचं काहीतरी फळ मिळतं. तर बघा आपल्या परिवारामध्ये भू परिवारामध्ये भूत पिशादी बाधा नष्ट होतो. बघा अध्यात्माची गोडी लागते, अडकलेली कामे मार्गी होते, आपल्याला अध्यायातून कृपा गुरुकृपा लाभते. बघा विद्येची प्राप्त होते. शिवलीला अमृताचा बघा पंधरा अध्याय आपण जरी नाही वाचला तरी चालतं, पण चौदा अध्याय नक्कीच वाचावे. बघा शिवलीला अमृतामध्ये जरा थोडेसे जास्त अध्याय मोठे आहे तर त्याच्यामुळे तुम्ही रोजचे दोन दोन अध्याय घेतला तरी चालतं बघा. आणि बघा तीन कुणी तीन दिवसाचं पारायण करतं, कुणी सात दिवसाचं, तर कुणी एक दिवस हे करतं, पण जरा आपल्याला दोन दोन दिवस दोन दिव दोन दोन अध्याय जर केला तर ते अधिक चांगलं राहील. म्हणजे सात दिवसाचं आपलं पारायण नक्कीच पूर्ण होतो. बघा आपल्याला जे काही सात दिवसाचं शेवटच्या दिवशी आपल्याला उद्यापन करताना आपण बघा त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर बघा महादेवाचे जी काही मंदिर असेल तिथे आपल्याला ब्राह्मणाला पांढरे वस्त्र दान करायचे आहेत. म्हणजे बघा अन्य म्हणजे आपण तांदूळही देऊ शकतो दान म्हणून, तर तांदूळ द्यायचे आहेत आणि पांढरे वस्त्र आपण दान करायचं आहे. तर बघा आपण आणि गरजूंना जर काही यथाशक्ती तुम्हाला जर वाटलं तरी गरजूंना तुम्ही काही दान करू शकता तुमच्या यथाशक्ती. तर आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आणि नैवेद्य म्हटलं तर कोणी पुरणपोळीचा नैवेद्य करतं तर तुम्ही आपण जर तुमच्याकडे जसं होईल तसं ते नैवेद्य दाखवलं तरी चालतं. तर आमच्याकडे तर खडी साखर दाखवलं तरी चालतं. म्हणजे बघा आपण त्या त्या दिवशी कोणताही नैवेद्य करू शकता असं काही नाही आहे. तर त्या असं अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण उद्यापन करायचं आहे. अशी छान शिवलीलामृताचे पारायण करायचे आहेत. नियमही काही अवघड नाही आहेत. तर तुम्ही शिवलीलामृत श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी सुरुवात करता आणि कोणत्याही कोणत्याही दिवसामध्ये तुम्ही करू शकता. पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही कधीही करू शकता. जर सोमवारपासून सुरू केलं तरी चालतं. आणि छान आपण शिवलीलामृताचे पारायण करा, खरं त्याचे फलदायी खूप अधिकाधिक पटीने मिळते. आणि आपले भोळे शंकर हे आपल्या कृपादृष्टी आपल्या नेहमी आपल्या कुटुंबावर राहते. आणि बघा घरामध्ये कुणाचे आजार, कुणाचे कोणी कुठलीही समस्या खूप असते. बघा बरेच आपले समस्या असतात घर आपण सांसारिक म्हणल्यास बरेच आपल्याला संकट असतात, त्याचे सामना असतो. तर त्या सामन्यातून आपण बाहेर काढायचं काम आपले शंकर भोलेनाथ कर नक्कीच करतात. त्याच्यामुळे शिवलीलामृत पारायण करणं खरंच खूप खूप अधिकाधिक पटीने आपल्याला फलदायी असतं. आणि त्याच्यामुळे शिवलीलामृताचा पद अध्याय नक्कीच वाचा. जर तुम्हाला पारायण करायचे खूप इच्छा आहे पण तुम्ही करू शकत नाही, आता बरेच जणांना जॉब असतो म्हणजे कुणाला जमत नाही, वेळ नाही, तर त्यांनी नक्कीच अकरावा अध्याय नक्कीच पठण करावा. फक्त शिवलीलामृताचा अकरावा अध्याय तुम्हाला एक छोटं पुस्तक असतं तर ते नक्कीच मिळून जाईल. कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला शिवलीलामृताचं पा पुस्तक मराठीमधून मिळेल. आणि शिवलीलामृताचा अकरावा अध्यायी तुम्ही प्रदोषकाळी नक्कीच रोजचं नित्यनियमाने जरी पठण केला तरी तुम्ही खरंच त्याचं पण फलदायी आहे, तेही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला शिवलीलामृताचे प पारायण करायचं आहे, तर ते मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबवते. आणि बघा आपल्याला जे अध्याय वाचून झाल्यावर आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय याचं नक्कीच आपल्याला ध्यान करायचं आहे. एकशे आठ वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. हे रोजच्या आपण छान असं अध्याय वाचून हे ध्यानधारणा करायचं आहे. तर बघा नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होते आणि हे पूर्ण हो हेच मी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.